नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. त्याच त्या रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर मग ट्राय करा ही चटपटीत आणि चमचमीत फरसाणची भाजी. अगदी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी कशी तयार करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात चमचमीत आणि चटपटीत अशी फरसाणची भाजी करायला. तर त्यासाठी इथं मी एक वाटी मिक्स फरसाण घेतलेला आहे आणि या फरसाणमधील मी फक्त शेंगदाणे बाजूला काढून घेतलेले आहेत. तीन ते चार माणसांच्या भाजीसाठी एवढा फरसाण पुरेसा होतो. आता या फरसाणच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मी याप्रमाणे बारीक चौकोनी चिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवून मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये टाकूयात दोन पळ्या तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायचा आहे चिरून घेतलेला कांदा. तर पहा, याप्रमाणे मी सर्व कांदा या तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत म्हणजे या कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत तीन ते चार मिनिट आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर तुम्ही इथं एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील वापरू शकता, पण मी नेहमी फक्त कांदा घालूनच ही भाजी करत असते. तर पहा, कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. कांद्याबरोबर हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा कलर येतो. तर पहा, हळद व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यामध्ये घालूयात एक मोठा चमचा घरगुती कांदा लसूण मसाला. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जेव्हा घरात भाजीला काहीच उपलब्ध नसतं आणि काहीतरी चटपटीत चमचमीत खावंसं वाटतं, अशा वेळेस ही झटपट तयार होणारी फरसाणची चमचमीत भाजी आपण तयार करू शकतो आणि अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात ही तयार होते. एकदा तुम्ही नक्कीच याप्रमाणे ट्राय करून पहा. तर पहा, आपला कांदा लसूण मसाला तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर एक मोठा ग्लास भरून पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मोठ्या गॅसवर या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. तर मीठ इथं मी पाव चमचाच वापरलेला आहे, कारण आपल्या फरसाणमध्ये मीठ असतं म्हणून अंदाज करून अगदी थोडंसंच मीठ यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर पहा, मीठ आणि कोथिंबीर टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाण्याला आता उकळी येऊ देऊयात.
ही फरसाणची भाजी तुम्ही चपातीबरोबर, पावाबरोबर किंवा रोटीबरोबर किंवा नानबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर पहा, आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे आणि चांगली खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला फरसाण टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पहा, चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालूयात एक वाटी फरसाण. मिक्स फरसाणाऐवजी इथं तुम्ही फक्त भाजीची शेव देखील वापरू शकता. तर पहा, फरसाण टाकल्यानंतर आपण आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि फक्त एक मिनिटभर याला उकळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ही भाजी शिजवायची नाही, नाहीतर यातील शेव खूप जास्त मऊ होते. म्हणून एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता शेवपेक्षा पाण्याचं प्रमाण जास्त आहे. या प्रमाणात जर आपण पाणी ठेवलं तरच आपली भाजी अगदी व्यवस्थित आपल्याला जशी हवी आहे तशी होते. खूप कमी पाण्यात जर आपण जास्त शेव टाकली तर ती भाजी खूपच कोरडी कोरडी होते आणि आपल्याला जर अगदी ढाब्याप्रमाणे तिची कन्सिस्टन्सी हवी असेल तर याप्रमाणे आपल्याला पाणी थोडंसं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे खायला आपण वाढून घेईपर्यंत ही भाजी अगदी व्यवस्थित तयार होते. तर पहा, आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊयात. आणि आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. सेट झाल्यानंतर यातील शेव हे पाणी शोषून घेईल आणि तुम्ही तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच ही कशी झाली आहे ते. तर पहा, सेट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर आपल्या या फरसाणच्या भाजीला आलेला आहे आणि खूप चटपटीत आणि चमचमीत अशी आपली ही फरसाणची भाजी तयार झालेली आहे. मुलांना तर ही खूप जास्त आवडते. तर पहा, तुम्हाला मी ती आता सर्व करून दाखवते. तुम्ही पाहू शकताय भाजीत टाकलेल्या शेवनी पाणी अगदी योग्य प्रमाणात शोषून घेतलेलं आहे आणि आपल्याला जशी हवी आहे तशी फरसाणची चटपटीत आणि चमचमीत भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.